नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमचे पॅन कार्ड आधार कार्डला लिंक आहे का नाही कशा पद्धतीने ऑनलाईन चेक करायचे याविषयीचा आज छोटासा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि ही प्रोसेस करत असताना तुम्हाला काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, आपले पॅन कार्ड आधार कार्डला लिंक आहे का नाही हे कशा पद्धतीने ऑनलाईन चेक करायचे याविषयीचा हा छोटासा व्हिडिओ आहे. या ठिकाणी कोणताही एक ब्राउझर ओपन करायचा आहे आणि त्यामध्ये टाईप करायचे आहे e filling. E filling type केल्यानंतर आपल्यासमोर पहिलीच वेबसाईट या ठिकाणी ओपन झालेली दिसेल. या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करा. डायरेक्ट तुम्ही या पेजवरती याल. या ठिकाणी तुम्ही पॅन कार्ड विषयी आणि इन्कम टॅक्स विषयी खूप सारे ऑप्शन या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आपण या वेबसाईटवरून वेगवेगळी कामे करू शकतो. यामध्ये आपली मुद्द्याची गोष्ट म्हणजे आपल्या पॅन कार्डला आधार कार्ड लिंक आहे की नाही हे चेक करण्यासाठी शेवटकडून दोन नंबरला ऑप्शन लिंक आधार स्टेटस या ऑप्शनला क्लिक करा. या ऑप्शनला क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर अशा प्रकारे दोन ऑप्शन येतील. यामध्ये या ठिकाणी आपला जो काय पॅन कार्ड नंबर असेल तो या ठिकाणी टाकून घ्या. पॅन कार्ड नंबर टाकून झाल्यानंतर याच्याच खाली आधार नंबर असा एक ऑप्शन आहे. या ठिकाणी तुमचा बारा अंकी आधार क्रमांक टाकून घ्या. या ठिकाणी आपण पूर्ण माहिती भरून घेऊया. या ठिकाणी आपण पॅन कार्ड नंबर टाकून घेतला आहे, त्याचबरोबर या ठिकाणी आधार नंबर टाकून घेतला आहे. यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता व्ह्यू लिंक आधार स्टेटस असा एक ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपले पॅन कार्ड ऑलरेडी लिंक आहे असे या ठिकाणी फ्लॅश एस एम एसद्वारे कळवण्यात आलेले आहे. या ठिकाणी जर आपले पॅन कार्ड आधार कार्डला लिंक नसेल तर या ठिकाणी तशा प्रकारे देखील या ठिकाणी फ्लॅश एस एम एस येऊ शकतो. माझे पॅन कार्ड या ठिकाणी आधार कार्डला लिंक आहे, त्यामुळे या ठिकाणी ऑलरेडी लिंक असा फ्लॅश एस एम एस आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि ही प्रोसेस करत असताना तुम्हाला काही अडचण येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.